हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे प्रमुख उमेदवार सत्यजित पाटील- सरूडकर यांचे गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला म्हणजेच सोमवार दिनांक आठ एप्रिल रोजी इचलकरंजी शहरात आगमन होत आहे. याच दिवशी काँग्रेस कमिटीत प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे. तर मंगळवार दिनांक नऊ रोजी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्त साधत सत्यजित पाटील- सरूडकर हे विविध मान्यवर, संघटना, घटक पक्ष, विविध असोसिएशन यांच्या भेटीगाठी घेऊन सर्वांशी संवाद साधतील, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावस्कर यांनी दिली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीच्या वतीने सत्यजित पाटील- सरूडकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ते लवकरच इचलकरंजीला भेट देणार आहेत. त्यांच्या दौऱ्याबाबत शुक्रवारी शहर काँग्रेस कार्यालयात इंडिया आघाडीतील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीत शिरोळचे माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी मार्गदर्शन केले. सत्यजित पाटील यांचे सोमवार दिनांक आठ रोजी सायंकाळी पाच वाजता इचलकरंजीत आगमन होईल. शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून रॅलीने शहर काँग्रेस कार्यालयात ते येतील. त्या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा होईल आणि मंगळवारी नऊ रोजी ते सकाळपासून शहरातील विविध मान्यवरांच्या भेटीगाठी घेऊन संवाद साधतील.